नमस्कार, मी ॲडव्होकेट किशोर पाटील. जाणून घेऊया कायदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरील पुढील व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जर वडिलोपार्जित मिळकतीचं बक्षीसपत्र करायचं असेल तर ते बक्षीसपत्र करून घेण्यासाठी कोणत्या तीन महत्त्वाच्या कायदेशीर अटी या तुम्हाला पूर्ण कराव्या लागतील आणि त्या अटी पूर्ण केल्यानंतरच जर तुम्ही बक्षीसपत्र केलं असेल तर ते बक्षीसपत्र हे कायदेशीर आणि लीगल मानलं जातं. या संदर्भात माननीय सर्वोच्च न्यायालय यांनी जो काही महत्त्वपूर्ण जजमेंट एका प्रकरणामध्ये दिला, या संदर्भात फार उपयुक्त अशी माहिती आजच्या व्हिडिओतून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर आजपर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा तुम्ही जर आज पहिल्यांदा आपल्या चॅनलला भेट दिली असाल तर ते चॅनल आज रोजी लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून मी देत असलेली कोणतीही नवनवीन अपडेट ही तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहीत असेल की वडिलोपार्जित मिळकतीचं मृत्यूपत्र आणि बक्षीसपत्र हे कायद्याने करता येत नाही, परंतु 2022मध्ये माननीय सुप्रीम कोर्ट यांनी बक्षीसपत्र जर करायचं असेल, म्हणजे वडिलोपार्जित मिळकतीचं बक्षीसपत्र करून द्यायचं असेल तर त्यासाठी काही कायदेशीर अटी या दिल्या. त्या अटींचं जर तंतोतंत पालन केलं असेल आणि अशा परिस्थितीमध्ये जर HUF म्हणजे हिंदू अनडिवायडेड फॅमिली याचा जो काही कर्ता असेल तर त्याने जर त्या प्रॉपर्टीचं बक्षीसपत्र केलं असेल, जरी ती प्रॉपर्टी ही वडिलोपार्जित असली तरी ते बक्षीसपत्र हे कायद्याने वैध समजलं जाईल. या प्रकरणामध्ये अशी परिस्थिती निर्माण झाली की जे काही बक्षीसपत्र हे करून दिलं ते बक्षीसपत्र हे पायस पर्पजसाठी करून दिलं. आता मित्रांनो, पायस पर्पज म्हणजे जर वडिलोपार्जित मिळकतीचं बक्षीसपत्र एखाद्या रिलिजियस आणि चॅरिटेबल पर्पजसाठी जर HUF म्हणजे हिंदू अनडिवायडेड फॅमिलीचा जो काही कर्ता व्यक्ती असतो त्याने जर करून दिलं असेल तर ते बक्षीसपत्र हे कायद्याने व्हॅलिड समजलं जातं. परंतु जर वडिलोपार्जित मिळकतीचं बक्षीसपत्र करून देण्यासाठी जर कर्ताने त्या इतर कोपार्सनर जे असतील, म्हणजे इतर जे वडिलोपार्जित मिळकतीमध्ये ज्यांचा अधिकार असेल अशा व्यक्तींना कोपार्सनर म्हणतात, तर ते कोपार्सनर जे असतील त्यांची संमतीविना जर ते बक्षीसपत्र केलं असेल तर मात्र ज्या लोकांची संमती सदर बक्षीसपत्र करून घेताना घेतली नसेल तर त्यांच्यापुरता ते बक्षीसपत्र हे बेकायदेशीर मानलं जातं. ही पहिली अट. त्यानंतर दुसरी अट म्हणजे लीगल नेसेसिटी, म्हणजे एखाद्या वेळेस एकत्र कुटुंबाची मिळकतीचं बक्षीसपत्र करून देण्यासाठी अशी काही कायदेशीर गरज निर्माण झाली असेल की ती गरज भागविण्यासाठी ती प्रॉपर्टी विकणे हे बंधनकारक असेल तर अशा वेळेस तर ते gift deed हे एकत्र कुटुंबाच्या कर्त्याला करता येऊ शकतं.
त्यानंतर दुसरी महत्त्वाची अट म्हणजे की for the estate of property, म्हणजे एखाद्या मिळकतीला वाचविण्यासाठी जर ते बक्षीसपत्र करून दिलं असेल तरी देखील ते करून दिलेलं बक्षीसपत्र हे जरी वडिलोपार्जित मिळकतीचं असलं तरी देखील ते कायद्याने वैध समजलं जातं. बऱ्याच दिवाणी प्रकरणांमध्ये असे प्रकरणं असतात की वडिलोपार्जित मिळकतीचे बक्षीसपत्र केलं म्हणून त्याला रद्द करण्यासाठी दिवाणी दावे हे दाखल केले जातात. परंतु दिवाणी दावे दाखल करत असताना ज्या कारणासाठी ते बक्षीसपत्र केलं असेल ते कारण जर कोर्टासमोर सिद्ध करू शकले नसतील तर, आणि जर आता व्हिडिओमध्ये आपण जे काही ग्राउंड्स बघितले, पहिलं म्हणजे लिगल नेसेसिटी, फॉर सेकंड म्हणजे for the estate of property आणि थर्ड म्हणजे इतर कोपार्सनरची जर संमती घेतली नसेल तर या तीन परिस्थितींमध्ये ते झालेलं बक्षीसपत्र हे रद्द करता येऊ शकतं. जर या तिन्ही परिस्थिती असतील तर मात्र झालेलं बक्षीसपत्र किंवा gift deed हे रद्द करता येणार नाही. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सुप्रीम कोर्टाने 2022मध्ये जो काही महत्त्वपूर्ण जजमेंट दिलं त्या संदर्भात फार उपयुक्त अशी माहिती घेतली. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते जरूर कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुमचे जर काही वैयक्तिक कायदेशीर प्रश्न असतील तर ते तुम्ही मला आपल्या स्क्रीनवर दिसत असलेल्या संपर्क नंबरवर संपर्क करून सशुल्क सल्ला देखील घेऊ शकतात. धन्यवाद.